तासगाव नगर परिषद निवडणुकीत आमदार रोहित पाटील यांनी घेतला आक्षेप. बोगस मतदानावरून उमेदवारांच्यात जुंपली, दोन्ही गटात वादावादी, प्रशासनाने घेतली दखल, पोलिसांचा हस्तक्षेप.
हो, काय झालं
माझे उमेदवार असू देत की बोगस मतदार यायला लागले.
दादा?
आम्ही
उमेदवारांना कोणीही नाही म्हटलेलं नाहीये.
दोन मिनिटं साहेब, विषय असा आहे, बाहेरनं बोगस मतदार यायला लागतो जे मी सिद्ध करू शकतो.
हा, ठीक आहे, बरोबर.
माझ्याकडे याद्या आहेत, त्या याद्याप्रमाणे तरी बोगस मतदाराला थांबवलं पाहिजे किंवा आत गेल्यानंतर सकाळी उमेदवार येतात, याद्या काढून घेतात आणि मांजर्ड्याचे मतदार, हतनूरचे मतदार,
ऐका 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 हो
कोणता दादा?
टोटल माझ्याकडे किती किती लोकांची यादी आहे?
बोलायचं
दादा, ऐका, मी आरोग्य बोलणं झालंय माझं. ते मांजर्डे मतदान जर इथं असेल तर आपल्या हे कधी निष्पन्न झालं तर आमदारकीच्या बरोबर इलेक्शनला,
आरोग्य साहेब स्वतः बोललेले आहेत.
नाही, दोन विषय नाही नाही त्याचा विषय नाही.
तर तोपर्यंत तुम्ही ऑब्जेक्शन घेऊन ते काढायला पाहिजे होतं.
दोन विषय असा आहे, नवीन नियमावलीप्रमाणे काही नवीन कागदपत्र त्यांना सादर करायचे.
हा हा
जर आम्ही ऑब्जेक्शन घेतलं तर चारशे एकाहत्तर कलमाप्रमाणे काही नवीन आयडेंटिटीज, त्या तीन आयडेंटिटीज त्यांना सादर करायच्यात. त्या तीन आयडेंटिटीज सादर केल्या नाहीत तर त्या संबंधित मतदारावरती गुन्हा दाखल होऊ शकतो, आम्ही पोलिसांच्या ताब्यात देऊ शकतो. ही आमची नियमावली नाही, निवडणूक आयोगाची नियमावली.
बरोबर.
मग त्याप्रमाणे झालं पाहिजे का नाही?
आम्ही म्हणजे कोण देऊ शकतो दादा पोलिसांच्या
पोलिंग एजंट देऊ शकतो, तिथला बाहेरचा बूथ एजंट देऊ शकतो.
बरोबर ना? पोलिंग एजंट केंद्र प्रमुखाला सांगू शकतो, केंद्र प्रमुख आरोला सांगेल, त्यासाठी एक प्रोसिजर आहे.
नाही, बाहेरच्या बाहेरच्या मतदाराने आयडेंटिफाय, दोन मिनिटं, तो मतदार जर आत जात असेल तर त्याला थांबवलं पाहिजे, बाहेरच्या तुम्ही थांबवलं पाहिजे किंवा बाहेरच्या बूथ एजंटने थांबवलं पाहिजे.
कोण थांबवणार? मी काय सांगतो, ही जबाबदारी सगळी आरोंची आहे. आरो केंद्र प्रमुख, पोलिंग एजंट, पोलीस.
आरो कुठे आहेत? मग आरोंना बोलवायचं. तुम्ही उमेदवार आहे ना?
ही जागा नाही ना आरोंची बोलण्याची.
या या उमेदवार या.
कोण आहे आत पोलिंग एजंट?
आहेत की आत?
आत काय यादी ठेवायला दिली का परवानगी?
बरं, सगळ्यात आधी एकच मिनिट,
दिले की नाही दिली? यादी नाही, मोबाईल नाही, काय नाही.
काय का दिली ऑब्जेक्शन कसं?
यादी दिल्या का? आपली दिले की दिल्या, पण ते काय म्हणतात त्यांनी माहिती आहे का?
ती जी यादी मी काल प्रिंट करून दिली ती दिली का? हा,
जर तुम्ही अजून त्यांनी मतदान केलं नाही, तुम्ही त्याचे ऑब्जेक्शन घेऊ शकत नाही. आणि बाहेर येऊन धरली की ते म्हणतात केले, आता त्याचा काय संबंध आहे? त्याने आता ऑब्जेक्शन घेतलं नाही.
असं नाही चालणार ना साहेब. दोन
नाही, असं झालंय.
एक मिनिट. आपलं जे काही ऑब्जेक्शन असेल, एकच मिनिट.
नऊ आता बाहेर काढल्यात.
त्या लोकांना तासगावला ग्रामीण ती ओळखणार कशी? ओळखणार नाहीत माणसं, येऊन पटदिशी करून जाणार ना.
ते ग्रामीणचे लोक आहेत सगळे.
ते बाहेर थांबलं पाहिजे आम्हाला.
बाहेर थांबावंच लागेल, आम्हाला आयडेंटिफाय करून द्यावं लागेल. आत एजंट बसलाय, नावाप्रमाणे त्याला यादीच काढून जर घेतले असतील तर करायचं कसं?
हे काही जे काही तुमचं रास्त म्हणणं आहे, जे काही ऑब्जेक्शन आहे, बरोबर, तुम्ही थेट आरोंना आता कॉल करा. आम्ही कशासाठी आहोत?
साहेब, परगावची लोक मॉब मधनं
लॉ अँड ऑर्डर बंदोबस्तासाठी, बरोबर. आरोंनी केंद्र प्रमुखाला, एक मिनिट
नाही
आणून दोन
थांबा, सांगतोय ना आता.
नाही नाही दोन मिनिटं साहेब, नाही
आरोंनी केंद्र प्रमुखाला सांगून, पोलीस एजन्सी डिस्कस त्यांना सांगून, आपण जे काय असेल, तुमचं जे काही ऑब्जेक्शन असेल ते ऑन रेकॉर्ड घेऊन कारवाई करू.
नाही, तुम्ही कारवाई आमच्यावर करणार असाल तर करा, आम्ही काय मी प्रक्रियेत हस्तक्षेप करत नाहीये, पण एक तासगावच्या मी आम्ही प्रक्रियेनुसारच साहेब करतोय.
पण नाही, तो विषय नाही दादा, तो विषयच नाही. माझं फक्त एवढं म्हणणं आहे आपल्याला सगळ्यांना, आमचं पोलीस प्रशासनाचं हेच म्हणणं आहे की तुम्ही शंभर टक्के आरोपकडे हा मुद्दा मांडा.
मला निवडणूक आयोगानं जी नियमावली दिलेली आहे त्या निवडणूक आयोगाच्या नियमावलीनुसारच मी करायला लागलो.
हो रे, म्हणून
काय काय सांगू का साहेब, हो का
त्रास पण काही नाही, आम्ही आयडेंटिफाय करून द्यायला लागलो, हा बाहेरचा आहे, हा बाहेरचा आहे.
मारत नाही तो विषय सोडा तुम्ही,
सा-
नाही नाही, दोन मिनिटं, तसं नाहीये साहेब.
तो तो विषयच नाही.
आम्ही आयडेंटिफाय करून देतो हा बाहेरचा आहे. लांब ना आम्ही सांगायला लागलो, आयडेंटिफाय करून द्यायला.
तुम्ही आयडेंटिफाय करून पोलिंग एजंटनी केंद्र प्रमुखाला सांगावं, त्यांनी योग्य ती कारवाई करावी आरोशी चर्चा करून.
तुम्ही तुम्ही तिथं उभं राहायचं आणि तुम्ही जवळपास उभं राहा, कोण दिसेल पोलिंग एजंट उभं राहा आणि तुम्ही लांब
नाही, कुणी राहावं पोलिंग एजंट, आता कोणी राहून
ऐका
फोन
चालणार नाही दादा.
साहेब, ऐका ऐका साहेब, काय आहे, पोलिंग पोलिंग एजंट हे शहरातले आहेत.
करून सांगा.
मी काय सांगतोय ऐका, केंद्र प्रमुख केंद्र प्रमुख केंद्र प्रमुख पोलिंग एजंट पोलिंग एजंट कोणाचे कोणाचे
आणि मांजरड्याचा मतदार येणार असेल तर मांजरड्यातल्या व्यक्तीलाच कळणार ना तो मांजरड्यातला आहे. ऐ-
आमच्या
बरोबर.
पण शहरात ते शहरातले आहेत.
पोलिंग एजंट का ठेवतो आपण?
नाही नाही, तसा विषय तो नाहीये साहेब.
तो नाही विषय तुमच्या लक्षात येईल.
मी यादीप्रमाणे आयडेंटिफाय करून देत नाहीये.
आणि प्रत्येक वेळी काय होतंय, ऐका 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 साहेब,
आमच्या लक्षात आहे
रिवाईज याद्या आतनं काढून घेतल्या सकाळी येऊन नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांना.
दादा, तुमचं जे काही ऑब्जेक्शन असेल आपण आरोना सांगा, ऑन रेकॉर्ड घेऊन आपण योग्य ती कारवाई आरो थ्रू होईल.
एक दोन मिनिटं तुम्ही तिथं थांबून बूथवरती लगेच कोण येत असेल तर फोन करून सांगा. तुमचे उमेदवार पोलिंग एजंट आहेत का व्यवस्थित बूथवर एजंट आणि पोलिंग एजंटला सांगून ठेवा. जे ही जी नावं आली काय होईल ते होईल. हा
आणि एक आठ दहा पंधरा लोकांचा
फक्त यामध्ये आमची तुम्हाला एकच सांगण्यापर्यंत
नाही,
मॉब येतोय.
असं करू
नाही
तुम्ही तुमच्या पद्धतीनं लॉ अँड ऑर्डर सांभाळा.
दादा की गर्दी होऊ देऊ नका.
मी निवडणूक आयोगाची नियमावली पाळणार.
अनलॉफुल असेंब्ली लागू आहे, जमावबंदी लागू आहे, जमावबंदी सुद्धा लागू आहे, जमावबंदी सुद्धा लागू आहे की नाही
मी मी निवडणूक आयोगाची नियमावली पाळणार साहेब. नियमावलीप्रमाणे व्हावं ही माझी इच्छा. मी काही
निय- नियम तुम्ही हे पण पाळा आणि ते पण पाळा,
दादा?
मग दोन्ही
मग आता हे पाच पेक्षा
नुसते
पाळायला लागलोय.
जास्त
तुम्ही एक नियम
एका नियमावर ठेवू नका.
लोक जमू नये आहे का नाही?
पाळून देत नाहीये. बोगस मतदार थेट यायला लागलेत, ग्रुपमधनं घेऊन यायला लागलेत, त्यांना कोण
बरोबर आहे साहेब, आम्ही तुमची नियमावली मान्य आहे आम्हाला.
मग तुमच्या एजंटला ऑब्जेक्शन घ्यायला सांगा, केंद्र प्रमुख आरला
अडवत नाहीये. इथं जर थांबवलं तर प्रॉब्लेम करायला लागले.
प्रोसिजर आहे ना त्यासाठी,
बोलतील आणि त्याच्यावर कारवाई
असं चालणार नाही.
एजंटनी
करतील.
मी नियमावली नियमावलीप्रमाणे चाललोय.
केंद्र प्रमुखांना सांगावं.
आणि आठ दहा लोकांचा मॉब येतोय, तिथे यंत्रणा डिस्टर्ब करायचे आणि दोन मतदार मत- मतदार
तुम्ही समजा पंचवीस लोकांचा मॉब केला नाही का?
हे आपला मॉब बाहेर उभा राहील थोडं
घालवायचे.
मॉब राहणार नाही दादा, एक दोन प्रतिनिधी कोण राहतील ते राहतील,
विजिबिलिटी. हा, एक दोन लोक उभं राहा. तुम्ही आपल्या बूथवरती जे मांजरड्याचे दोन अर्ज भरलेले आहेत ते आपल्या बूथवरती दोन मांजरड्याची मुलं बसवा आणि बूथवरती लक्ष ठेवा आणि काही प्रॉब्लेम वाटला तर कळवा.
क्राऊड कुठे होणार नाही.
आणि ग्रुपमध्ये येऊन जर कोण घुसायचा प्रयत्न केला, पोलीस इथं आहेत, पण तुम्ही सुद्धा व्यवस्थित राहा.
तुम्ही आम्हाला कन्वे करायचंय स्वतःहून तुम्ही.
साहेब इथं थांबावं लागेल, कन्वेला वेळ नाही.
नाही नाही थांबावं लागेल नाही दादा, तो विषय नाही.
कोण कन्वे येऊपर्यंत पस्तीस जण, तीस पस्तीस जण आत घुसतात साहेब.
ऑब्जेक्शन घ्यायला तुम्हाला प्रोसिजर आहे. प्रत्येक बूथवर आमचं प्रत्येक बूथवर आमचा बंदोबस्त आहे दादा, तिथं तुम्ही सांगू शकता.
तीस पस्तीस जण आत घुसतात. मगाशी तसेच घुसले.
कुणीही स्वतःहून काय करणार नाही याच्यामध्ये
साहेब, आपण यायच्या अगोदर किती मुलं आली फक्त आपल्या इथे?
ते सांगतो ना, अरुणशी बोलतील ना दादा, जे काय असेल ते रेकॉर्डवर घेतील ना.
बंदोबस्त आहे, बरोबर आहे. मग इथं पोरं करत होते, पलीकडे पोरं हलवून मारून पाठवले सगळे.
पन्नास
कुठले
जी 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 शंभर पर.
त्या बेकरीपाशी आमची पोरं.
तुमचे नाही, जिथे कुठे अनलॉक, जिथे कुठे.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.